कधी आणली आज?
नाही, शनिवारी.
छान.
सरप्राईज बुक केली, सरप्राईज. का रे शुभम, मी गावी गेले रुसून, म्हणून वाटले कपडे धुवायला लागते, मशीन घेतली सरप्राईज स्वामीनी.
आम्ही पण घेतली.
तुम्ही कधी घेतली?
स्वामी म्हणणार ही काही येणार नाही मशीन.
येणार नाही मशीन घेतल्याशिवाय. काम करायला लागते.
टाकू एकदा. किती केजीची आहे?
6.5.
ये इकडं शुभम.
शुभम ये.
शुभम ये इकडं. इकडे सांग बस दिसते का? शुभम लहान होतो, त्याला खूप वेळ होतो मशीन आणि फ्रीज.
फ्रीज सारखं उघडत बसायचं, काय वेगळंच वाटायचं झालं काय.
मला ओढून ओढून त्याला हे झालं.
छान, कॉंग्रॅच्युलेशन.
आता हे काम शुभमच करणार.
शुभमकडे द्या.
शुभमला छान येतं मशीनचं काम. का हो काकू?
हो, रोज आमची मशीन तोच लावतो बाई.
कपडे घालेल सुकत. झाल्या झाल्या कपडे घालायची सवय.
त्याला आवडलं मशीन धुवायला, आहे की नाही?
घाई, घाई. घाई असते, कधी एकदा बदलते आणि घालतो कधी. ना आवडतं ना कपडे घालायला, काढायला पण पटकन.
सकाळी सकाळी त्याचंच काम असतं ते मशीन लावायचं.